Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हॅलो.
साहेब नमस्कार, मी रविकांत कुरे बोलतो साहेब, खानापूरवरून.
हां नमस्कार, बोला की.
साहेब, कालच्या पावसाने शेतकऱ्यांचं लय नुकसान केलं हो इकडं.
हो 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 मला फोटो आलेले आहेत. मी सर्कल तलाठ्यांना पण पाठवलेले आहेत.
हो साहेब.
आता उद्यापासून ते येतील बघा तिकडं भागामध्ये पंचनामेच करायला.
हो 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 साहेब, लई म्हणजे दोन तीन दिवस झाले साहेब, लई पाऊस झाला इकडं.
हां. हो. अजून आहे ते चार दिवस पाऊस. आज पण बघा वातावरण कसं आहे.
हा, अजून पण लई उकाडा आहे साहेब आता सुद्धा.
हो हो. आणि कसं होतं आहे, ते चिखलात फिरता येत नाही ना पंचनामे करायला आणखी.
कसं झालं आता, कसं आहे साहेब, तुम्हाला सांगितलं तर प्रत्यक्ष जिथं नुकसान झालं ना तिथं अजून बी तुम्हाला पंधरा दिवस फिरता येत नाही.
मग तेच विषय आहे ना, त्यासाठी तुम्ही का नाही फोटो काढून ठेवा आणि ई पीक पाहणी करा त्याची, ई पीक पाहणी मोबाईलवर ई पीक पाहणी करा.
हो साहेब. हो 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 मोबाईलवर साहेब. हो साहेब.
हां चालते.
चालतं चालतं साहेब.
आणि ते ई के वाय सीचं आधार कार्ड लिंक केलं का तुमचं पी एम किसानचं?
हो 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 साहेब, केलो सगळ्या गावात मी जनजागृती करतो
कारण ते केलं तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत बरं का पुन्हा.
साहेब. मी जाग जनजागृती करतो हो साहेब इकडं सगळ्या गावात ग्रुपवर शेतकऱ्यांना सगळं सांगतो मी असला विषय आहे.
हां सांगा सांगा. हां हो.
हो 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 साहेब.
त्या शेजारच्या कुठं महासेवा केंद्र सी एस सी सेंटर असेल का नाही तिथे जाऊन करा.
हो हो साहेब.
हां
हो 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 साहेब. हो ओके, मग उद्यापासून येतात साहेब.
चालते चालते, ओके. हो सांगितलं आहे मी.
हो हो चालेल साहेब, नमस्कार.
नमस्कार.
रविकांत मल्लिकार्जुन कुरे. अक्कलकोट तालुक्यात आज रात्री झालेला पाऊस पाच सहा वर्षाचा पलीकडे झाला नाही तेवढा मोठा पाऊस झालेला आहे. शेतकऱ्यांची तूर, ऊस, कांदा, सोयाबीन मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हा दृश्य बघा पाण्याची आणि अक्कलकोट तालुक्यात लय कित्येकी गावाची रस्ता जाणं येणं बंद झालेला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.